वजन कमी करण्यासाठी मी काही अशा सोप्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे, ज्या वापरून तुम्ही महिन्याला 5 ते 10 किलोपर्यंतचं वजन जे आहे ते आरामात कमी करू शकता. वजन कमी करण्यासाठी तुम्ही खूप त्रस्त झाला असेल, PCOD असेल, PCOS असेल, थायरॉईड असेल किंवा इतर काही हेल्थ इश्यूमुळे तुमचं वजन वाढलं असेल, पुरुषांचं देखील बैठी जीवनशैली असेल आणि बसून बसून काम जर असेल त्यामुळे जर वजन तुमचं वाढलं असेल आणि हे वजन जे आहे हे कमी करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले असतील तरी देखील तुमचं वजन वाढलं, कमी झालेलं नसेल वाढलेलं वजन, आणि हे वाढलेलं वजन तुम्ही कमी करण्यासाठी प्रयत्न केले असाल आणि ते प्रयत्न करून वजन तुमचं 2-4 किलो तुमचं वजन कमी झालं असेल आणि पुन्हा तुमचं 5-6 किलो वजन जर वाढलं असेल तर ह्या सोप्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या वापरून तुम्ही महिन्याला 5 ते 7 किलोपर्यंत वजन आरामात कमी करू शकता. 10 किलोपर्यंत सुद्धा वजन कमी होतं. याचे काही माझ्याकडे रिझल्ट आहे ते देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ गरजूंना प्लीज करून शेअर करा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ जर तुमच्या गरजेचा नसेल तर तुमच्या इतर नातेवाईकांमध्ये, इतर मित्रमंडळींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्यामार्फत त्यांचे हेल्थ इश्यू क्लिअर होतील आणि कळत न कळत तुम्हाला खूप सारे आशीर्वाद मिळतील. बऱ्याच वेळा आपल्या शरीरावरची चरबी वितळायचं, पिघळून टाकायचं आपलं खूप मन करतं. कधीकधी आपण वजन वाढीमुळे इतके त्रस्त झालेलो असतो का आपल्याला धड चालता येत नाही, धड उठता येत नाही, धड बसता येत नाही. ठराविक कामं सोडली तर त्याच्या व्यतिरिक्त आपण कामं करू शकत नाही. एक 4-2 माणसांचं काम आपण केलं किंवा पुरुषांचं असं होतं, ऑफिसलाच गेले आणि तिकडनं आले का प्रचंड थकवा जाणवतो. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही असेल आणि तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल शरीरावरची चरबी मेणासारखी वितळून जावी आणि ही मेणासारखी वितळून जाण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कुठल्या टिप्स आणि ट्रिक्स अशा वापरल्या पाहिजे का ज्यामुळे तुमचं वाढलेलं वजन कमी तर होईल परंतु ते कमी झालेलं वजन पुन्हा वाढणार नाही, यासाठी सुद्धा तुम्ही लॉंग लाईफ या टिप्स आणि ट्रिक्स या वापरू शकता. आता पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगते, वजन कशामुळे वाढतं. वजन जे आहे अवेळी खाल्ल्यामुळे वाढतं. तेलकट, ऑइली, मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड या गोष्टी जर तुमच्या आहारामध्ये डेली असतील तरी देखील तुमचं वजन वाढतं. चरबीयुक्त आहार जर तुम्ही घेतला तरी देखील वजन वाढतं. आता बरेच लोक असे म्हणतात का आम्ही बाहेरचं काहीही खात नाही तरी देखील आमचं वजन वाढतं, परंतु घरामध्ये तुम्ही सगळे पदार्थ बनवतात वडापाव असू दे, समोसा असू दे, जलेबी असू दे, A to Z प्रकार आता महिला घरामध्ये बनवतात. परंतु मला असं सांगायचं आहे का ते पदार्थसुद्धा तुम्ही खायला नको आहे. जरी घरामध्ये वडापाव समोसा तुम्ही बनवला तरी देखील तो अवॉइड करायचा आहे. घरातला वडापाव समोसा देखील तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, त्याने देखील तुमची चरबी वाढणार आहे, कारण त्यामध्ये मैदा आहे, त्यामध्ये असे पदार्थ आहे का जे तुमची चरबी जी आहे ती झपाट्याने वाढवतात. झपाट्याने चरबी कमी करायची जर तुम्हाला असेल आणि तुम्ही त्यासाठी खूप प्रयत्न करत असाल तर मी तुम्हाला ह्या अशा साध्या आणि सोप्या ट्रिक्स आणि टिप्स सांगते ज्या तुम्हाला वापरून महिन्याला 7 ते 10 किलोपर्यंतचं वजन आरामात कमी करू शकता. थोडक्यात मी तुम्हाला ह्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप औषधं घेतो, खूप प्रोटीनचे शेक घेतो, वजन कमी करण्यासाठी हार्ड वर्कआउट करतो, अगदी सकाळची साखर झोप मोडून आपण सकाळी उठून सकाळची साखर झोप मोडून आपण ते वर्कआउट करत असतो आणि ते सोडून दिल्यानंतर आपण आपलं वजन जे आहे ते दुप्पट वाढतं. हे दुप्पट वेगानं वाढणं, वजन वाढणं हे जर तुम्हाला कमी करायचं असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल का आपले हेल्थ इश्यू, वजन कमी तर करायचं आहे पण त्याबरोबर केस गळती आहे, त्याबरोबर पिगमेंटेशनचे डाग आहे चेहऱ्यावरती ते कमी करायचं आहे, केस गळती आहे ही केस गळती कमी करायची आहे, इतर हेल्थ इश्यू असतील, वात असेल, पित्त असेल, शरीरात वाढलेली उष्णता असेल, तुम्हाला शरीरात वाढलेल्या उष्णतेचा त्रास होत असेल, जळजळ होत असेल, तळपायाची आग तुमच्या होत असेल प्रचंड, तुमचे घोटे सुजत असतील, तुमचे गुडघे सुजत असतील, हे हेल्थ इश्यू जरी तुम्हाला कमी करायचे असतील तरी तुमचं आहाराकडे लक्ष असणं फार गरजेचं आहे. आता बरेच लोक म्हणतात भात खाल्ला तर चालेल का, चहा पिला तर चालेल का, किंवा आम्ही 15 दिवसातून 8 दिवसातून एकदा बाहेर खाल्लं तर जमेल का? परंतु मला सर्वांना सांगायचं आहे का जेवढी आपण मेहनत घेतो, 8-15 दिवस जेवढी आपण मेहनत घेतो ती पूर्ण आपली मेहनत जी आहे ती एका दिवसामुळे तिच्यावर आपण पाणी फिरत असतो. ह्या गोष्टी तुम्हाला कायमस्वरूपी सोडायच्या नाहीये, फक्त आपलं वजन कमी होईपर्यंत आपल्याला ह्या गोष्टी पाळायच्या आहे. त्यानंतर वजन कमी होऊ नये यासाठी सुद्धा वजन वाढू नये, वजन कमी झालेलं वजन जे आहे ते पुन्हा वजन तुमचं वाढू नये त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला गाईड करणार आहे. बघा, वजन कमी करायच्या मी आता टिप्स सांगणार आहे तुम्हाला. ह्या ज्या टिप्स आहेत तुम्ही जर वापरल्या तर वजन तुमचं झपाट्यानं कमी होणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आयुर्वेदामध्ये असं काही औषध असेल का जे वापरून तुम्ही तुमची जुनी चरबी वितळायला मदत होईल असे पदार्थ जर तुम्ही वापरले तर त्याच्यात निश्चित तुमची चरबी वितळून जाणार आहे. तर यामध्ये मुलेठी येतं, अश्वगंधा येतं, बेहडा येतं, हरड येतं, अशा काही प्रकारच्या पावडरी जर तुम्ही वापरल्या तर 100% तुमचं वजन कमी होतं. आणि ह्या पावडरी जर तुम्हाला समजत नसेल, त्याचं प्रमाण तुम्हाला समजत नसेल, त्या कशा वापराव्या हे समजत नसेल तर निश्चितपणे तुम्ही दुर्गा हर्बलची वेट लॉस पावडर आणि दुर्गा हर्बलची डिटॉक्स पावडर ह्या दोन्ही पावडरींचा जर तुम्ही वापर केला तर निश्चितपणे आयुर्वेदामध्ये जुनी चरबी वितळून जाण्यासाठी तुम्हाला ह्या दोन पावडरी मदत करणार आहे. पहिली टिप्स झाली. दुसरी टिप्स म्हणजे पाणी पिताना तुम्ही बॉटलने पाणी प्यायचं आहे. पाणी जे आहे ग्लासने पाणी प्यायचं नाही, कारण 4 आपण ग्लास पाणी पिलो तरी आपल्याला असं वाटतं का मी दिवसभरातून 4 लिटर पाणी पिलो. त्यासाठी बॉटलने पाणी प्यायचं आहे. 1 लिटरची बॉटल कुठलीही असेल तरी चालेल, शिपशिप करून तुम्ही पाणी प्या, परंतु पाणी हे बॉटलनंच प्यायचं आहे, त्याचा अंदाज तुम्हाला येणार आहे. सकाळी उठल्याबरोबर बरेच लोकांना चहा बिस्किट खायची सवय आहे. तुम्ही जर एक महिनाभर शुगर पूर्ण तुम्ही कट केली आहारातून तर 100% तुमचं वजन जे आहे ते आकसल्या जाणार आहे, शरीरातला वात निघून जाणार आहे. साखर जी आहे ती शरीरात प्रचंड वात तयार करत असते, तिच्यामुळे प्रचंड चरबी तयार होत असते आणि आपले हेल्थ इश्यू जे आहे ते आपले वाढत असतात ह्या एका साखरेमुळे, या चहामुळे. तेव्हा बरेच लोक म्हणत असतात आम्ही काळा चहा घेतो किंवा बिनदुधाचा चहा घेतो. तुम्ही चहा दुधाचा घ्या किंवा बिनदुधाचा घ्या, काही हरकत नाही. गोड पदार्थ जिथं येतो तिथे तुमचं वजन वाढतंच 100%. त्यामुळे चहा सकाळचा पूर्णपणे वर्ज्य करा. आणि चौथी गोष्ट म्हणजे संध्याकाळचं जेवण जे आहे ते तुम्ही 7च्या आत जेवायला सुरुवात करा. 7च्या अगोदर जर तुम्ही जेवण केलं तर तुमचं वजन जे आहे ते झपाट्याने कमी होणार आहे. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्ही वापरल्या तर 100% तुमचं वजन जे आहे ते कमी होणार आहे आणि तेही झपाट्याने वजन कमी होणार आहे. परंतु ह्याच गोष्टींबरोबर तुम्हाला दुर्गा हर्बल पावडरचा जर कोर्स तुम्ही घेतला आणि त्याबरोबर ह्या गोष्टींचं तुम्ही जर फॉलोअप केलं तर 100% रिझल्ट तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने येणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.